नमस्कार. आज फाल्गुन शुद्ध अष्टमी. आज आपण संत निळोबा यांचा एक अभंग पाहणार आहोत. घडो त्याचा समागम ज्याचे प्रेम विठ्ठली, सहज त्याच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. अनुतापासी दुणीव चढे वैराग्य वाढे चढा वेढी, निळा म्हणे वाढे भाव संचरे स्वानुभव निजांगी. संत निळोबा महाराज तुकाराम महाराजांचा अनुग्रह झाल्यानंतर त्यांच्याच कृपेने अभंग रचना करू लागले होते. त्यांचे अभंग सद्गुरूंच्या अभंगाने प्रभावित असले तरीही त्यांच्या स्वतःच्या प्रतिभेचा कस त्यात उतरला असल्याने, त्यांची एक स्वतंत्र आणि अलग अनुभूती असल्याने अभंग चांगलाच उतरतो. भागवत संप्रदायी संतांच्या नेहमीच्या आवडत्या विषयातील एक विषय आहे संत महात्म्य. संत निळोबांनी ज्ञानेश्वर, चांगदेव, एकनाथ, तुकाराम या संतांच्या जीवनचरित्राबरोबरच त्यांच्या आरत्याही केल्या आहेत. इतक्या श्रेष्ठत्वाला पोचलेल्या संतांच्या प्रसादाने कवित्व स्फुरल्यावर ते एकूणच संत समागमाचे वर्णन करतात. संत समागमाने होणाऱ्या अपूर्व पारमार्थिक लाभाचे ते वर्णन करतात. निळोबा म्हणतात, ज्यांच्या गोष्टी सहज ऐकल्या तरी परमार्थ दृढावतो, आध्यात्मिक दृष्टी विकसित होते, अनुतापाला जोर चढतो आणि वैराग्य वाढीस लागते आणि स्वानुभवा संचार होतो. अशा संतांचा समागम हवाच हवा. केले उपकार ते संती आठवू चित्ती प्रीतीने. त्यांनी दाखवलेली वाट कधीही न सोडण्याचा निश्चयही ते करतात. संतांच्या मुखींच्या कथा ऐकून परमार्थ फळाला आल्यावरही त्यांच्या वाणीवर अविश्वास ठेवणे म्हणजे अधमपणाचे, कृतज्ञतेचे आहे. ते सत्यवचनच बोलतात आणि म्हणून मी त्यांच्या मार्गानेच जाणार असे निळोबा म्हणत आहेत. ज्यांचे प्रेम विठ्ठल चरणाशी आहे अशा संतांचा समागम घडावा असे मागणे त्यांनी मागितले आहे. हे प्रभू, मला सतत संतांचा समागम घडत राहो. ज्यांचे प्रेम विठ्ठलाच्या ठिकाणी आहे त्यांचा समागम हवाच हवा. निळोबांची संतांची व्याख्याच अशी आहे की तेची संत तेची संत ज्यांचा आहे तर विठ्ठली. पुढे जे नामस्मरणा वाचून अन्य काहीही जाणत नाही, काया वाचा आणि मने धाले चिंतनी डुलती, आणि ज्यांनी विरक्ती धारण केलेली असल्याने विषयांचा आठवही नाही.
विषय सुखापासून दूर राहत आहे अशा संतांचा समा समागम हवाच. असे थोर संत असल्यावर त्यांच्या परमार्थाच्या सहज साध्या गोष्टी ऐकूनही आपल्या पोटी परमार्थ दृढावेल, आध्यात्मिक प्रगती होईल. अनुतापे पोळलेला आणि वितराग वाढविलेला असा संत आपल्या आचरणा आचाराने आणि विचाराने आपल्याला सद्भाव वाढीला लाव लावतो. जगाचे उद्धार करते असे हे संत निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. असे हे संत निजांगी स्वानुभव संचारायला सहाय्यभूतच ठरतात. निळोबांचे भाग्य थोर म्हणून त्यांना पांडुरंगाच्या कृपेने संत सहवास घडला. संत सेवाही करायला मिळाली. त्यांची सेवा कशी केली तर शुद्ध चर्या आचरण हेची पूजन संतांचे. त्यांना काही सांगावे किंवा मागावे लागतच नाही, कारण पुण्य पावन त्यांची वाणी जगोद्धारणी प्रवर्तली अशीच आहे. निळोबा संतसेवेच्या लोभाने सहज उभे असताना संतांनी मोठ्या निष्ठेने आणि कष्टाने जपून ठेवलेला कल्पादींचा पुरातन ठेवा आपल्या हाती दिला असं सांगतात. संत निळोबांच्या एकूण अभंग रचनेवर गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगाचा प्रभाव आहे आणि तो साहजिकच आहे. सद्गुरु कृपा होण्यापूर्वी त्यांनी श्री तुकारामाची गाथा अनेक वेळेला वाचली होती, त्यामुळे त्यांचे अभंग त्यांच्या चिंतनाचा विषय झाला तर आश्चर्य वाटायलाच नको. याही अभंगावर तुकोबांच्या शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या अभंगाचा प्रभाव स्पष्ट जाणवतो. एकनाथ महाराजही म्हणतात, राजस तामस सात्विक तो देखा, उपाधी ते देखा मूळ जाण. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.